वळसंगजवळ उसाने भरलेला ट्रॅक्टर आणि सिमेंट गाडीचा अपघात, सुदैवाने जीवितहानी नाही. दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंगजवळ मंगळवार दिनांक 3 डिसेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता उसाने भरलेला ट्रॅक्टर व सिमेंट गाडीचा अपघात झाला. यात जीवितहानी झाली नसून दोन्ही गाड्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याबाबत रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. या घटनेबाबत अधिक माहिती अशी की, अक्कलकोट ते सोलापूर जाणाऱ्या रोडवर वळसंगजवळील एका हॉटेलजवळ उसाचा ट्रॅक्टर, त्याचा क्रमांक KA 32 DY 6236 व सिमेंट बल्कर, त्याचा क्रमांक MH 12 AX 2949 मध्ये अपघात झाला. सोलापूरकडे जात असताना बल्कर चालकाने उसाच्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला पाठीमागून जोराने धडक देऊन अपघात केला आहे. या अपघाताची माहिती मिळताच वळसंग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल सनगले यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ PSI Malappa Survase, police हवालदार मल्लीनाथ बंदीछोडे, पोलीस हवालदार रामदास मालचे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. तसेच वाहने रस्त्याच्या कडेला लावून वाहतूक सुरळीत ठेवली. रात्री उशिरापर्यंत कोणीच पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी आले नसल्याने गुन्हा दाखल करण्यात आले नव्हते. सिमेंट बल्कर गाडीचे चालक हा अपघात करून पळून जात होता, तेव्हा नागरिकांनी अडवून लिंबी चिंचोडीजवळ गाडी थांबवली. या घटनेत दोन्ही वाहनाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अधिक तपास वळसंग पोलीस करीत असल्याची माहिती बुधवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.